नमस्कार मंडळी, तर बघा दिवाळी झाली आता. आता चकल्या राहिल्या असतील, कोणाकोणा चकल्या मऊ पडतात हे. तर बघा ह्या चकल्यांचं करायचं काय, तर त्यासाठी एक भन्नाट भाजी आहे बघा, मस्तच लागते ही. तर त्यासाठी रेसिपी बघा, साहित्य तर एक टमाटर चिरून, कांदा चिरून एक बारीक, हे घरातला काळा मसाला एक चमचाभर, जिरं थोडं, कढीपत्ता, हळद आणि चवीनुसार मीठ घाला बघा, कारण चकल्यामध्ये आपलं मीठ असते त्यामुळं मापातच मीठ घाला. आणि ही आहे ते लसूण आणि कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर बारीक चिरल्या. आणि चला बघा करूया चालू आता. तर एक पळीभर तेल घालूया कढईमध्ये. तेल तापले बघा आता, जिरं, कढीपत्ता. आता हे टमाटो आणि कांदा एकदम चांगलं भाजून घ्यायचं बघा, लाल रंगावर. आता कांदा चांगला परतून घ्या. कांदा परतताना कायम लक्षात ठेवायचं, मीठ थोडंसं चिमटभर टाकायचं, म्हणजे कांदा पटदिशी भाजतोय बघा. लय मीठ टाकायचं नाही, चिमटभरच टाकायचं. तर बघा ही चकल्याची भाजी एकदम मस्तच लागते चवीला, भाकरी नाही तर चपाती बरोबर, भातावर पण चांगलं लागते. तर बघा कांदा आता जरा भाजला आहे लाल रंगावर असा. आता टमाटर भाजून घेऊया त्यात.
चांगलं टमाटर गिरवी तर भाजायचे बघा हे. आता ह्याच्यात लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेली ती घालूया. लसूण आणि कोथिंबीर घातल्यावर मस्त वास सुटलाय आता. एकदम साध्या पद्धतीने आहे भाजी. आणि आता बाकीचं साहित्य हळद, चटणी वगैरे, मीठ टाकून घेऊया. तर बघा आता ह्याच्यात वाटीभर पाणी ओतायचं आणि जरा एक दहा मिनिटं ही आधी शिजून द्यायचं आणि नंतर मग ते चकल्या टाकायच्या. आधीच चकल्या टाकल्या तर पाकच मग हे होते. तर बघू शकता इथं उकळी चांगली. आता ही दहा मिनिटं चांगलं शिजून दिलंय बघा ह्याला. आणि आता चकल्या घालूया ह्याच्यात. आणि चकल्या घातल्यानंतर एक दोनच मिनिटं हे बघा शिजवून घ्यायचं, लय उशीर शिजवायचं नाही ह्याला, नाही पाकच मऊ पडते कालवण, मग हे चकल्या पाक मऊ पडते. आणि कोणाला मऊ पाहिजे असलं तरी सुद्धा तुम्ही जर जास्त शिजवू शकताय बरं का. आणि आता ही भाकरी बरोबर खायला नाही तर तुम्हाला पावाबरोबर जरी खायचं असलं तर ह्याच्यावर फरसाणा टाकून खाऊ शकताय बघा, ती पण मस्तच लागते कालवण. आता हे चांगलं दोन मिनिटं शिजून देते बघा मी. तुम्हाला आणि जरा मऊ पाहिजे असलं तरी जरा जास्त शिजवू शकताय तुम्ही.
तर बघा हे झाले आपलं शिजले चांगलं मस्त, वास असा लय भारी सुटला ह्याचा. तर मटणाला मागं सरते हे कालवून बघा, एकदा करून बघा. हे बघा हे कसं झालंय. तर बघा मंडळी झालंय आपलं चकलीचं कालवण आता आणि कसलं मस्त झालंय बघा, वास कसला खमंग सुटला ह्याचा. आणि त्याच्या जोडीला आता मी शेंगदाण्याची चटणी, लोणचं, भाकरी, भात, कांदा, लिंबू, टमाटर चिरून घेतले बघा. हे जेवण मस्तच लागतंय बघा आता. तर या जेवायला. आणि नवीन कोण असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा तुम्हाला ही रेसिपी आवडली तर. धन्यवाद.